आप देख रहे हैं K1 news Maharashtra, Jintur. राष्ट्रवादी काॅग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद संपन्न. परभणी शहरातील माळी गल्ली येथील प्रताप देशमुख यांचे जनसंपर्क येथे आज गुरुवार 22 फेब्रुवारी रोजी राष्ट्रवादी काॅग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद संपन्न झाली. पुढे तटकरे म्हणाले की परभणी लोकसभाचे जागाही राष्ट्रवादीला सुटणार असल्याचे सांगितले आणि मराठा समाजाला 10% आरक्षण दिले ते हायकोर्टात टिकेल, अशी प्रतिक्रिया प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. या पत्रकार परिषदेत महिला आघाडीच्या रुपाली चाकणकर, आमदार बाबाजानी दुर्राणी, आमदार विक्रम काळे, शहर महानगरपालिका जिल्हाध्यक्ष प्रतापभैया देशमुख, शहरात कार्याध्यक्ष अध्यक्ष नासेर शेख शरीफ, सय्यद असलम, सय्यद असलम बागवान, अजमत खान, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राजेश विटेकर, महिला आघाडीच्या भावनाताई नखाते, विधानसभा प्रमुख शंकर भागवत, रामेश्वर आवरगंड, सचिन पाचपुचे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी काॅग्रेस पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. K1 news Maharashtra, बाबा राज के साथ, जिंतूर.